स्वातंत्र्यदिनी म्हणजेच 15 ऑगस्टला राज्यातील कत्तलखाने तसेच मांस विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचे आदेश महापालिकांनी दिले होते. यावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलं होतं. कुणी काय खावं काय खाऊ नये हे सरकारनं ठरवू नये असं बोललं जात होतं. तर सरकारचा हा निर्णय चुकीचा असल्याचं म्हणत एमआयएमच्या इम्तियाज जलील यांनी चिकन, बिर्याणी, मटन कोरमा पार्टीचं आयोजन केलं होतं. त्यानंतर जलील हे चांगले चर्चेत आले होते. जलील यांच्या या पार्टीचं निमंत्रण राज्यातील सर्व महापालिका आयुक्तांसह राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना देखील देण्यात आलं होतं. इम्तियाज जलील यांनी या संदर्भात आपल्या फेसबुक पोस्टवरून एक पोस्ट व्हायरल करत सरकारच्या निर्णयाचा निषेध केला होता. एवढंच नाही तर 15 ऑगस्टला आपल्या निवासस्थानी चिकन मटन पार्टीसाठी या असं म्हणत महापालिका आयुक्त आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जलील यांच्याकडून निमंत्रण सुद्धा देण्यात आलं. तर लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीतही पराभूत झालेले एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांची या निमित्ताने बरीच चर्चा होतीये. 5 वर्ष छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे दिल्लीत प्रतिनिधित्व, त्याआधी विधानसभेत आमदार म्हणून केलेली कामगिरी आणि एमआयएमचा महाराष्ट्रातील पहिला खासदार होण्याचा मान असलेल्या इम्तियाज जलील यांचा सलग 2 पराभवानंतरही राजकीय दबदबा अजूनही कायम आहे. तर 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अवघ्या 15 दिवसात प्रचार आणि विजय मिळवत एमआयएमने जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडून दिली होती. अर्थात शिवसेनेमध्ये बंड झाल्याचा फायदा हा इम्तियाज जलील यांना मोठ्या प्रमाणात झाला होता. पण पहिल्यांदाच विधानसभेत गेलेल्या इम्तियाज जलील यांनी आपली राजकीय कारकीर्द चांगलीच गाजवली होती. विधिमंडळात प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेतले जातात, आमदारांनी हा धंदा केलाय या त्यांच्या खळबळजनक आरोपानं मोठा राजकीय धुराळा उडाला होता. त्यात महापालिका निवडणुकीत प्रमुख विरोधी पक्षाची भूमिका बजावताना आपली ताकद दाखवून दिली होती. 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील दुसऱ्यांदा मैदानात उतरले होते आणि सांगायचं म्हणजे शिवसेनेत फूट पडल्याचा फायदा मात्र यावेळी एमआयएमला होऊ शकला नाही, कारण त्यावेळी मराठा आरक्षणामुळे चांगलंच वारं फिरलं होतं. जरांगेंच्या आंदोलनामुळे जातीय समीकरणाचा परिणाम या निवडणुकीवर प्रकर्षाने दिसून आला आणि मुळात मराठा असलेले संदीपान भुमरे यांना याचा फायदा होत इम्तियाज जलील यांना त्याचा मोठा फटका बसला होता. पण त्यानंतर लोकसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी त्यांच्यासाठी दिलासा देणारी गोष्ट ठरली ती म्हणजे त्यांना हिंदू बहुल भागातून मोठ्या प्रमाणात मतदान झालं होतं. मग याच जोरावर त्यांनी विधानसभेला वेगळी राजकीय खेळी करत स्वतः मंत्री अतुल सावे यांच्या विरोधात पूर्वमधून लढण्याचा निर्णय घेतला होता. तर मध्यमधून नासेर सिद्दीकी यांना दुसऱ्यांदा संधी दिली. दोन्ही उमेदवारांनी लढत चांगली दिली, पण त्यांना यश आलं नाही. इम्तियाज जलील जेव्हा खासदार झाले तेव्हा एमआयएम पक्षाला महाराष्ट्रातला पहिला खासदार मिळाला होता.
तोही शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातून. या यशानंतर इम्तियाज जलील आणि पक्षानं मागे वळून पाहिलं नाही. इम्तियाज जलील यांची संसदेतील आक्रमक भाषणं, त्यांनी मांडलेले मुद्दे यांची तुलना आधीच्या लोकप्रतिनिधींशी केली जाऊ लागली. खासदार असूनही लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून प्रशासनाशी भांडणारे इम्तियाज जलील केवळ मुस्लिमच नाही तर हिंदू बहुल भागातही लोकप्रिय ठरले. अर्थात त्या राजकीय प्रवासात त्यांच्यावरही पक्षांतर्गत आरोप, टीका झाली. पण ओवीसी यांनी इम्तियाज जलील यांच्यावर विश्वास दाखवत आरोप करणाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.